हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दार्थ म्हणजे शब्दांचे अर्थ समजून घेऊया. हा, मराठी शब्द आपले आहेत, त्याचे आपण अर्थ समजून घेऊया. बघा हा, हळू हळू, हळू हळू, हळूहळू म्हणजे काय? सावकाश, सावकाश, सावकाश चाल बाबा, पडशील तर. हा, हळूहळू चाल, होय की नाही? ते हळूहळू म्हणजे सावकाश. आकाश, आकाश, आकाश म्हणजे काय? आपल्या वर डोक्यावर आहे ते आभाळ, त्याला नभ बोलतात, गगन म्हणतात, गगनात. हा, आभाळ. तर अलगद, अलगद, हा इथे उ झाला. अलगद म्हणजे हळूवार. काय? हळूवार. एखाद्या मुलाला आपण हळू असा उचलून घेतो, त्याला अलगद उचलून घे बाबा असं म्हणतात ना, ते अलगद म्हणजे हळूवार. नितळ, नितळ, नितळ म्हणजे, नितळ म्हणजे स्वच्छ, स्वच्छ म्हणजे नितळ पाणी असं म्हणतात नाही काय? हे नदीला जातात, असं असं करतात, काय कचरा वगैरे असला तर, आणि नितळ त्याला म्हणतात नितळ पाणी. कचरा बाजूला केला की, किंवा गाळून घेतो आपण नळाचं पाणी, पण गाळून पितो की नाही, मग ते स्वच्छ पाणी म्हणजे नितळ पाणी. झपाझप म्हणजे पटापट. आता कुठेतरी जायचं असलं, घाई असली जायची, शाळेतच जायला उशीर झाला तर बाबा चल पटापट चल असं म्हणतात की नाही? पटापट चल म्हणतो ना आपण. तुमची आई तुम्हाला म्हणते ना पटापट चल, पावलं उचल, मग ते झपाझप, झपाझप पावलं उचल असं. क्षितिज, क्षितिज म्हणजे शिखर. जिथे आपल्याला सूर्य संध्याकाळी मावळतो सूर्य, आपल्याला वाटतो ना डोंगराला टेकल्यासारखा खाली तिकडे, तर त्याला क्षितिज म्हणतात, शिखर. एक टक, एकटक म्हणजे एकाच ठिकाणी पाहत राहणे. एकाच ठिकाणी आपण पाहत राहतो, एकटक बघतो, बघ कसा एकटक बघतो असं म्हणतात ना, तसं. देऊळ, देऊळ म्हणजे काय? मंदिर. आपलं असताना शंकराचं मंदिर, गणपतीचं मंदिर, ते हा मंदिर, मन हे टिंब आहे, मंदिर.
अवघड, अवघड. काय? अवघड, अवघड. अवघड म्हणजे काय? जड, कठीण. जड किंवा कठीण हे दोन्ही शब्द. अवघड म्हणजे जड, कठीण. हा, ते जड आहे काम म्हणतात ना, तसं. अतिथी. अतिथी म्हणजे पाहुणे. अतिथी देवो भव असं म्हणतात की नाही, मग ते पाहुणे. आपल्याकडे पाहुणे येतात ते मामा मावशी वगैरे, ते अतिथी म्हणतात त्यांना. कायम. कायम म्हणजे काय? नेहमी, जे आपण दररोज करतो. शाळेत जाता की नाही तुम्ही? नेहमी जाता ना शाळेत, म्हणजे ते कायम शाळेत जाता. पटकावणे. पटकावणे म्हणजे मिळविणे. काय? मिळविणे. तुम्ही खेळता खेळता त्यावेळी मी ते पारितोषिक मिळवलं, पारितोषिक मिळतं की नाही तुम्हाला? काहीतरी गिफ्ट वगैरे मिळतं की नाही नंबर वगैरे काढल्यावर? हां, मग ते मी मीठ पटकावलं, होय की नाही? असं. भाव. भाव म्हणजे दर. आपण कुठेतरी सामान घ्यायला जातो, भाजीपाला घेतो, हां, मग आपण त्याचा भाव करतो. 25 रुपयाला एक पेंडी, नाही 30 रुपयाला एक मेथीची पेंडी. हां, मग दोन पेंड्यांना किती? 60 रुपयाला मागणं लागणार. मग आपण काय म्हणणार? दोन पेंड्या मला 50 रुपयात देता का? मग तो आपण भाव करतो. ते आपण करतो आणि ते पण आपली जी किंमत सांगतात. आता तांदूळ 50 रुपये किलो, मग ते पण ते 50 रुपये किलो हा त्यांचा भाव आहे, दर. किती दर आहे असं आपण म्हणतो. हे किती दराने, हे शर्ट किती दराने, तर तसं. सगळेजण. सगळे जण म्हणजे सर्व जण. सर्वजण, आम्ही सर्वजण गावाला जाणार. हां, घरातले सर्वजण. सहभाग म्हणजे सामील. सहभाग म्हणजे काय? सामील. तर सहभाग, मी त्या प्रोग्रॅममध्ये सहभागी झालो, होय की नाही? असं म्हणजे सामील झालो. त्यांच्याकडे दुसऱ्या कोणाकडे कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात मी सामील झालो असं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.